घराच्या बाहेर ज्या वेळेला स्त्री शिक्षणाच्या कामासाठी निघाल्या, अगदी लोकांनी अंगावरती शेण चिखल सुद्धा फेकलं आणि ते तितकं सहन करून स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून मला वाटतं मुलींसाठी ज्यांनी खऱ्या अर्थानं कार्य केलं त्या शिक्षणाच्या देवता क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. आणि त्या सावित्रीमाईंच्या पाठीशी अगदी खंबीर अशा पद्धतीची साथ ज्यांची होती, मला वाटतं यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं स्त्रीचा हात असावा असं म्हणतात, पण माझ्या सावित्रीमाईच्या पाठीशी महात्मा ज्योतिराव फुले यांचा हात होता. या फुले दाम्पत्याच्या विचाराला आणि कार्याला आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी सर्वप्रथम मी वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं कला महोत्सव दोन हजार पंचवीस करिता अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले आदरणीय माझे गुरु ॲडव्होकेट मकरंदजी पत्की सर, या परिसरामध्ये अगदी आरोग्य दूत म्हणून कोरोनाच्या कालखंडामध्ये ज्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य होतं, जे संपूर्ण मराठवाड्यानं पाहिलं, ते आदरणीय डॉक्टर नितीनजी चाटे सर, या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय मिटकरी सर, ज्येष्ठ पत्रकार आदरणीय प्रशांतजी बर्दापूरकर सर, शहराचे नगरसेवक आदरणीय संजयजी गंभीरे सर, आदर्श शिक्षक आदरणीय गणेशजी तौर सर, ज्यांच्या प्रेरणेने संस्थेची स्थापना झाली ते संस्थेचे अध्यक्ष अंकुशरावजी लोंढाळ, हरिभक्त परायण रामकिसनजी जाधव महाराज, आणि ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम शून्य आहे असे आपण सर्व पालक बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं मी काहीतरी आपल्याला जास्त बोलावं आणि बोलण्यामध्ये वेळ घालावा, तसं पाहता कार्यक्रमाला उशीर झालेला असल्या कारणाने मी आपला जास्त वेळ घेणं निश्चित माझ्या मनात नाही. माझी बोलण्याची स्पीड पाहून तुमच्या सुद्धा लक्षात आला असेल की मी बोलण्याच्या मानसिकतेमध्ये नाही, आणि माझ्यापेक्षा तुम्ही जरी मान हलवत असलात तरी तुमचीही भाषण ऐकण्याची मानसिकता नाही हे मी जाणतो. कारण आपल्या आपल्या लेकरांच्या कलागुणांचं कौतुक पाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात, त्याच्यामुळे मी आपला जास्त वेळ निश्चित घेणार नाही. मात्र या शिक्षण यंत्रणेमध्ये, शिक्षण प्रक्रियेमध्ये बोलत असताना कशा पद्धतीने आपण काम करतो, आपण पालक आहात, प्रत्येक महिन्याच्या मंथली बैठकीमध्ये तुमचं आणि माझं संभाषण होत राहतं, आपण बोलत राहतो. आणि वर्षभरामध्ये फक्त शिक्षणच नाही तर शिक्षणाबरोबरच इतर सहशालेय उपक्रमाची जोडही आपण दिली पाहिजे. आणि ते संपूर्ण कार्यक्रम याची देही याच डोळा आपण सर्वांनी वर्षभर पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे मी त्याच्यावर जास्त बोलण्यापेक्षा प्रामुख्याने एकच गोष्ट सांगेल की कुठल्याही क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये विशेषतः शिक्षण क्षेत्रात जर सांगायचं झालं तर उगा काहीतरी पालकांना बरं वाटण्यासाठी शाळेनं काहीतरी करायचं, पालकांच्या समोर ओढून ताणून काहीतरी करायचं. फक्त सहा आणि सात तास मुलं दादा आमच्याकडे आहेत, शाळेमध्ये आहेत, गंभीरे सर या ठिकाणी शिक्षकच आहेत, तौर सर शिक्षकच आहेत, पाच सहा तास फक्त विद्यार्थी आमच्या जवळ आहेत आणि या पाच सहा तासामध्ये फक्त आमच्याकडे आहेत, मात्र उर्वरित सगळे वेळ हे मुलं तुमचेच आहेत, तुमच्या सोबत आहेत.
त्याच्यामुळे आम्ही कितीही ओढून ताणून तुमच्या समोर काहीही देखावा केला तरी तो फार काळ टिकणारा नसतो. याच्या मी पुढे जाऊन सांगेल. आता मी चाटे सरांना बोलताना सांगितलं की मे जून मध्ये प्रवेश घेते वेळी आम्ही पालकांना कितीही समजावून सांगू शकतो, त्यांना कन्व्हिन्स करून घेऊ शकतो, प्रवेशही करून घेऊ शकतो, पण तो विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्याचा विकास हे पालक दररोज बघणार आहेत. तुम्ही मे जून मध्ये जितक्या गप्पा या पालकांना मारल्यात, तुम्ही साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर मध्ये शाळा म्हणून उघडे पडता. तुमचं काम जर प्रामाणिक असेल तर तुम्हाला कुठलाही देखावा करण्याची गरज नाही. हे सर्व पालक बघतायत. आणि याच्याही पेक्षा हे जे आमचे मुलं आहेत ना, ते दिवसभराचा इथं वृत्तांत घरी गेल्याबरोबर आईला सांगतात. मम्मी माझ्या शाळेत असं झालं, माझ्या दोन मॅडम होत्या, एक मॅडम दुसऱ्या मॅडमला असं म्हणल्या, मग त्या मॅडम तशा म्हणल्या. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी हे मुलं अनुकरण करून घरी सांगत असतात. त्यामुळं माझा आणि माझ्या संपूर्ण टीमचा काम करत असताना एकच प्रामाणिक प्रयत्न असतो की एखाद्या पालकाला राग जरी आला तरी काही हरकत नाही, पण विद्यार्थ्याच्या विकासासाठी आपली जी भूमिका आहे ही आपली भूमिका प्रामाणिक असली पाहिजे. आणि हे सगळं करत असताना चुका होणारच आहेत. दादा, मला वाटतं जो माणूस काम करतो तो चुकतो. आम्हीही काम करत असताना चुकत असूत, पण मी या ठिकाणी जाहीर पालकांच्या उगाच तोंडापुरतं बोलायचं म्हणून नाही. दादा, माझा पालक वर्ग सुद्धा इतके चांगले लोक आहेत, इतकं सहकार्य करतात, अगदी मेसेजवरती आमच्याकडं बैठका सुद्धा होतात. म्हणजे एक मेसेज केला की लागलीच व्हॉट्सअप चेक करणे आणि त्या त्याप्रमाणे ऍक्टिव्हिटीज करणे. कारण काय असतं, सगळ्यांना आज विज्ञानाच्या युगामध्ये फोन करणं शक्य नाही. मग या सगळ्यांना आम्हाला सोबत घ्यायचं असेल तर विज्ञानाचा चांगल्या पद्धतीचा तंत्रज्ञानाचा वापर करून आपण काम केलं पाहिजे. हे आमचं प्रामाणिक काम येत्या काळामध्ये सुरू राहील. आंबेजोगाई शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. मराठवाड्याची पंढरी म्हणून आंबेजोगाई शहराला ओळखलं जातं. या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेळेला आंबेजोगाई शहराचा शैक्षणिक अहवाल लिहिला जाईल, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि मान्यवरांच्या साक्षीनं सांगतो की त्या शैक्षणिक अहवालामध्ये जिजाऊ शाळेचं नाव आल्याशिवाय तो अहवालच पूर्ण होणार नाही. कारण आमचं काम बोलतंय. इतकं प्रामाणिकपणे काम आम्ही विद्यार्थ्यांच्या हितासाठी जर करत असू तर आमचा नामोल्लेख झाल्याशिवाय, जिजाऊ शाळेचं नाव आल्याशिवाय तो शैक्षणिक अहवाल पूर्ण होणार नाही. त्याला दोन गोष्टी आहेत. कारण विद्यार्थी जर घडवायचा असेल तर अगदी झिरो बॉटम पासून आपल्याला काम करावं लागेल, डे वन पासून काम करावं लागेल. फक्त आणि फक्त परीक्षेच्या पुरतंच त्याला शिकवणे, परीक्षेला जे येणार आहे तेच घेणे, ही शिक्षण यंत्रणा आमच्या गटशिक्षण अधिकार्यालयाचे केंद्रप्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, मला थोडंसं पुढे जाऊन बोलायचं आहे, शेवटच्या दोन मिनिटांमध्ये मी थांबवतो. ही मुळामध्ये शिक्षण यंत्रणा ही विद्यार्थ्याला ज्ञानार्थी बनवणारी शिक्षण यंत्रणा नाही असा माझा दावा आहे. ही शिक्षण यंत्रणा फक्त विद्यार्थ्याला परीक्षार्थी बनवणारी शिक्षण यंत्रणा आहे. म्हणजे परीक्षेला जे काही येणार आहे आठवीपर्यंत आम्हाला विद्यार्थ्यांना नापासच करायचं नाही. तो शाळेत नाही आला तरी त्याला शोधायचंय, शोधून आणायचंय, त्याच्याकडून पेपर लिहून घ्यायचा आहे आणि त्याला पुढच्या वर्गामध्ये पुढच्या गुरुजीकडे पाठवायचंय. म्हणजे फक्त परीक्षेच्या दृष्टीनं त्याला पास करण्यासाठी जर आम्हाला तो अभ्यास द्यायचा असेल, तीच पुस्तकामधलं परीक्षेमध्ये आम्हाला द्यायचं आहे आणि त्याच त्याच पद्धतीनं जर आम्हाला पेपर काढून त्यांना पास करायचा असेल तर माझा असा दावा आहे की ही शिक्षण यंत्रणा विद्यार्थ्यांना ज्ञानार्थी बनवणारी नसून फक्त परीक्षार्थी बनवणारी आहे. मग तुम्हाला प्रश्न पडेल, मग शिक्षण यंत्रणा बदलणार का आपण? आपण ते बदलले इतके आपण मोठे नाहीत, पण आपण त्याच्यात एक करू शकतो. या अकॅडमिक सोबतच आपण स्पर्धा परीक्षेला सुद्धा सामोरं जाऊ शकतो. म्हणून शाळेमध्ये एम टी एस असेल, अक्षरगंगा असेल, स्कॉलरशिप असेल, ज्युनियर I S असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मुलांना त्या ठिकाणी उभं करणे, त्या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी त्यांच्यामध्ये जिद्द निर्माण करणे, या छोट्या छोट्या गोष्टीकडे आम्ही बारकाईनं काम करतो. शिक्षणाबरोबरच संस्कारही महत्त्वाचे आहेत आणि मला वाटतं संस्कार घेण्याचं वय हेच प्राथमिक वय असतं. त्याच्यामुळे या वयामध्ये शिक्षणाबरोबरच आपल्याला संस्कारही द्यायचेत, तेही देण्याचं आम्ही अगदी प्रामाणिकपणे काम करतो. मला एक या ठिकाणी आनंदाने सांगावं वाटेल, गर्वाने सांगावं वाटेल की प्राथमिक वयामध्ये मुलांचं थोडंसं लेडीज शिक्षकांकडे आकर्षण फार चांगलं असतं. माझी मम्मी आहे, माझी आई आहे, ह्या भावनेनं पहिलीचे मुलं अगदी शिक्षकांच्या जवळ जातात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या हाताला धरून लिहायला सोपं जातं, शिकवायला सोपं जातं. म्हणून आम्ही शाळेमध्ये सगळ्या महिला शिक्षिका त्या ठिकाणी अपॉइंट केलेल्या आहेत. मला सांगायचं एकच आहे की विद्यार्थ्याच्या विकासामध्ये फक्त आम्ही काहीच नाही करू शकणार, फक्त तुम्ही पालक म्हणून सुद्धा काही नाही करू शकणार. आम्हाला विद्यार्थी घडवायचा असेल तर पालक, शिक्षक आणि शाळा या तिघांची जर त्रिसूत्री आम्ही घेतली तर मला वाटतं विद्यार्थ्यांचा विकास होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण मी एकट्यानंच बोलावं असं त्या ठिकाणी उचित नाही. त्यामुळे या ठिकाणी मी पुन्हा एकदा माझ्या विनंतीला मान देऊन, आमच्या संस्थेच्या विनंतीला मान देऊन सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि जे एकशे वीसच्या स्पीडनं माझं बोलणं सुरू आहे ते सुद्धा मी या ठिकाणी थांबवतो. आपणही अगदी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. अगदी पंधरा दिवसापासून आमच्या शिक्षकांसह पालक सुद्धा बेजार आहेत. गेल्या तीन दिवसापासून तर त्या ड्रेसिंगच्या संदर्भामध्ये ड्रेस लहान होतोय, मोठा होतोय, फिट होतोय, लूज होतोय, अशा असंख्य गोष्टीला सामोरं जात जात अगदी हा आनंदाचा टप्पा याची देही याच डोळा या ठिकाणी हा कार्यक्रम, हा सोहळा संपन्न होत आहे. बाल आनंदोत्सव कला महोत्सव दोन हजार पंचवीस साठी माझ्या सर्व चिमुकल्यांना मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मनपूर्वक सर्वांचं स्वागत करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.